नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला माझ्या अंगणातील तुळस व माझा देवघर दाखवणार आहे. तर ही माझ्या अंगणातील तुळस. तुळस हिरवीगार आहे. दोन प्रकारांची तुळस असते, एक श्यामा तुळसी आणि एक राधा तुलसी. तर ही एकदम हिरवीगार अशी तुळस आहे माझ्या अंगणामध्ये. आणि हे देवघर माझं म्हणण्यापेक्षा म्हणजे हे स्वामींचंच देवघर. तर देवघरामध्ये स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती, अक्कलकोटवरूनच आणलेली स्वामींची मूर्ती आहे ती. अक्कलकोटला मी जेव्हा गेले होते तेव्हा स्वामींची मूर्ती घेतली होती आणि फोटो आधीपासूनच होता माझ्याकडे. आणि हे जे पान आहे ते पान मी पहिल्यांदा अक्कलकोटला गेले होते तेव्हा मला हे पान स्वामींनी प्रसादरूपी दिलं होतं. तर मी ते पान घरी घेऊन आले व ते फ्रेम करून मी त्याला देवघरात ठेवलेलं आहे. आणि त्याला लागूनच महालक्ष्मी माताचा फोटो मी ठेवलेला आहे. तो दीपावलीमध्ये आपल्या सर्वांना पूजेसाठी लागतोच, त्यामुळे मी महालक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. त्याच्यासमोर श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ आणि कमलासनवर मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे. ही बाप्पांची मूर्ती, त्याला लागूनच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवलेली आहे. आणि त्याला लागून तिरुपती बालाजीला गेलो होतो तेव्हा ती तिरुपती बालाजीची मूर्ती आणि हे श्रीकृष्ण बाळ. या एवढ्याच मूर्त्या माझ्या देवघरात आहे. मी जास्त मूर्त्या अशा आपण जिथे जाईल तिथं मी गोळा करत बसत नाही की आपण जिथे गेलो तिथून कुठली तर मूर्ती आणली आणि कुठं तर गेलो आणि कुठली तर मूर्ती आणली. मोजक्याच मूर्त्या मी ठेवते देवघरात. तर ह्या माझ्या जपमाळी आहेत. एक तुळशी माळा आहे आणि एक स्फटिक माळ आहे. स्फटिक माळवर मी जप करते. तर दिवा तेवत आहे, पण त्यातलं पूर्णपणे थोडं नाही, पूर्णपणे तेल संपलेलं आहे. तर मी जेव्हा पारायण करते ना तेव्हा मला वात अशी वर ओढता येत नाही आहे, त्यामुळे मी त्याचं प्रॅक्टिस करते की वात कशी वर करावी की जेणेकरून ती वात न विझता दिवा अखंड पेटत राहावा, तेवत राहावा. तर हे सगळं स्वच्छ करून परत मी दिवा वगैरे, दिव्यात तेल वगैरे घालून स्वामींना अगरबत्ती लावणार आहे. तर रोजच्या रोज आपण स्वच्छता मंदिरात जर ठेवली तर कसं आपल्याला प्रसन्न वाटतं. तर मला रोजच्या रोज फुलं मिळत नाही, त्यामुळे मी फुलं स्वामींना पूजेसाठी घातलेली नाही आहेत आज. तर बघा, मी वात वर ओढण्याचा प्रयत्न करते पण ती मला जमत नाही आहे. शेवटी दिवा विझलाच होता. तर मी पारायणमध्ये पण मला खूप अशी प्रॉब्लेम होते की मी अखंड दिवा देवत ठेवण्याचा खूप प्रयत्न करते, पण अशामुळे मला वात न ओढताच येत नाही आहे वरती, त्यामुळे तो दिवा विझतो. त्यामुळे मी काय करते, दुसरा छोटा दिवा घेऊन मी त्या दिव्याची ज्योत छोट्या दिव्याला लावून तो दिवा पेटवते आणि परत तो विझला तरी काही हरकत नाही, पण ते एक मनात राहून जातं ना की बाबा आपला दिवा अखंड तेवत राहिला नाही. ते मला कुठं ना कुठंतरी खंत वाटते त्या गोष्टीची की आपण पारायणामध्ये अखंड दिवा तेवत ठेवू शकत नाही. तर त्यासाठी मी प्रॅक्टिस करत राहते की आज आपण बघूया आपल्याला जमतं का ते. तर आज मी बघितलं प्रयत्न करून, पण ते काही जमलं नाही मला. तर स्वामींना अगरबत्ती लावून घेते. आणि तुम्ही म्हणाल की ह्या मूर्त्या किती, म्हणजे गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे खूपच काळवंडलेली आहे. तर आमच्या इथे ना साखर कारखाना जवळच आहे, तर जी लोकं साखर कारखान्याच्या जवळ राहत असतील त्यांना माहितीच असेल की किती घाण वास येतो कारखान्याचा. तर त्या वासाने पितळेची आणि तांब्याची भांडी, चांदीची ज्या काही वस्तू असतील, भांडी असतील ते काळे पडतात. तर त्यामुळेच माझ्या पण मूर्त्या अशा काळवंडल्या आहेत. असं नाही की मी पूजा करत नाही, तर त्या वासामुळेच त्या मूर्त्या काळवंडल्या आहेत. किती पण आपण स्वच्छ करून धुवून त्यांना आंघोळ घालून ठेवली देवांना, तरी ते सकाळी जर घातलं असेल तर ते संध्याकाळपर्यंत पूर्णपणे काळे पडतात. भांडी पण तशीच होतात. तर त्यामुळे ह्या मूर्त्या तुम्हाला अशा दिसत असतील, तर प्लीज त्याच्याकडे तुम्ही तेवढं लक्ष देऊ नका. तर ही माझी आता पूजा चालू आहे स्वामींची. रोज पूजा केल्यावर आपल्याला कसं प्रसन्न वाटतं ना. जर पूजा झाली नाही तर आपल्याला काहीतरी राहून गेल्यासारखं असं दिवसभरात वाटत असतं की काहीतरी राहून गेले, आपण आज स्वामींच्या जवळ गेलो नाही, जशी पाहिजे होती तशी पूजा झाली नाही, असं आपल्याला वाटत असतं. तर पूजा केल्यावर एकदम प्रसन्न वाटतं.
असा अगरबत्तीचा वास, घर कसं एकदम प्रसन्न होतं. आणि हे देव जे मंदिर आहे त्यात खाली एक ड्रॉवर आहे, त्यामध्ये मी सर्व वस्तू ठेवते, ग्रंथ, पुस्तक, अगरबत्ती आणि म्हणजे जे काही लागणार ते. आणि हे जे पुस्तक आहे ते मी अक्कलकोटवरूनच आणले होते, श्री स्वामी राजा अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे खूप छान. आणि हे गुरुलीलामृत कथासार हे तर एकदम म्हणजे इतकं छान आहे ना हे वाचण्यासाठी खूप. ते वाचल्यावर आपल्याला वाटतं की जणू स्वामी आपल्या सोबतच आहे ना, आपण त्याच स्वामींच्या त्या काळी आपण गेलोय आणि त्यांच्यासोबत वावरत आहे असंच आपल्याला वाटतं ते वाचत असताना. तुम्ही पण आणून ते वाचून बघा, खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. आणि हे नित्य सेवेचं पुस्तक आहे, जे मला जे रोजच्या वापराचे जे आहे ते मी वरती ठेवते. हे स्वामी चरित्र सारामृत आणि हे हनुमान चालीसा, हे रोजच्या रोज जे लागणारे आहे ते मी वरतीच ठेवते. तर म्हणजे खाली सगळा परत आणि त्या सगळ्या ह्याच्यामधून ते हुडकत बसण्यापेक्षा जे रोज लागणार आहे ते मी वरतीच ठेवून देते.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.